सोलापूर शहरात MIDC पोलिसांच्या वतीनं रन फॉर युनिटी हा उपक्रम उत्साहात संपन्न झाला आहे. आज शुक्रवार दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास हा उपक्रम पार पडला. राष्ट्रीय एकात्मता दिनानिमित्त एकता, भाईचारा आणि सामाजिक ऐक्याचा संदेश देण्यासाठी सोलापूर शहरातील नागरिक, विद्यार्थी, स्वयंसेवी संस्था प्रतिनिधी तसेच पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येने या उपक्रमामध्ये सहभागी झाले होते. दरम्यान धावपटूंनी शहरात जागृती संदेश देत धाव घेतली. कार्यक्रमाद्वारे राष्ट्रीय ऐक्य, शिस्त आणि सामाजिक सौहार्दाचा संदेश देण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले होते.
31 ऑक्टोबर वल्लभभाई पटेल यांचा जयंती दिवस, 150 वर्ष झाली. या दिवसानिमित्त रन फॉर युनिटी एकता दौड आयोजित करण्यात आली होती. MIDC police अंतर्गत सर्व पोलीस ठाण्याचे कर्मचारी, विद्यार्थी, मॉर्निंग वॉक करणारे नागरिक, त्याचबरोबर अकॅडमीचे काही प्रशिक्षणार्थी या सर्वांनी मिळून ही मॉर्निंग वॉक दौड, एकता दौड पूर्ण केलेली आहे. MIDC police Thane ते कोंडानगर अशी सुमारे 3 ते 4 किलोमीटर दौड ही पूर्ण केलेली आहे. अतिशय उत्साह सर्वांमध्ये आहे. आम्ही यामध्ये एकता, भारताची जी एकता आहे त्याबद्दल स्लोगन बोर्ड लावण्यात आलेले होते आणि ही दौड अतिशय उत्साहामध्ये पार पडलेली आहे.